आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग म्हणजे S C R T Pune यांनी केलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सेवानिवृत्त होणारे शिक्षक किंवा मुख्याध्यापक करता निवड श्रेणी ऑनलाईन नाव नोंदणी प्रक्रियेत समाविष्ट करण्याबाबत आणि याची नोंदणी करण्याची तारीखही वाढलेली आहे आणि ते कधी होणार आहे ते या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे मार्फत एप्रिल मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण आयोजित केले जात आहे. बघा, हे कधी होणार आहे? एप्रिल मे मध्ये, म्हणजे आता मे ची दोन तारीख आहे, म्हणजे मे मध्ये होण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याला रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी मेसेज येणार आहे व्हॉट्स आपल्या मोबाईलला आणि जीमेलवर. सद्यस्थिती प्रशिक्षणाची ऑनलाईन नाव नोंदणी प्रक्रिया दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आली असून सदरच्या प्रशिक्षणाकरिता नाव नोंदणी प्रक्रियेमध्ये दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत बारा वर्ष अर्हताकारी सेवा अथवा चोवीस वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण केली असेल असे शिक्षक मुख्याध्यापक नाव नोंदणी करू शकत होते. बघा, तीस एप्रिल पर्यंत बारा वर्ष आणि तीस एप्रिल पर्यंत चोवीस वर्ष असं पूर्ण असलेले शिक्षक बांधव या ठिकाणी नाव नोंदणी करत करू शकत होते. मात्र तथापि राज्यामध्ये काही शिक्षक किंवा मुख्याध्यापक हे दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस एप्रिल दोन हजार सव्वीस म्हणजे या एका वर्षात या कालावधीत चोवीस वर्ष अर्हताकारी अर्हताकारी सेवा पूर्ण करत आहेत. म्हणजे त्यांना या चोवीस वर्ष पूर्ण झाले असतील या कालावधीमध्ये आणि ते माहे एप्रिल दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त होणार आहेत. बघा, आणि ते कधी होणार आहेत? तर माहे एप्रिल दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त होणार आहेत, म्हणजे रिटायरमेंट होणार आहेत. कधी? तर पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस ला एप्रिलमध्ये. त्यांच्या सेवानिवृत्तीचा कालावधी लक्षात घेता जे शिक्षक किंवा मुख्याध्यापक हे दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस एप्रिल दोन हजार सव्वीस या कालावधीत सेवानिवृत्त होत असल्याने या सेवेची चोवीस वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण होत असल्याने, म्हणजे त्यांना जर चोवीस वर्ष पूर्ण होत असेल नोकरीला, अशा शिक्षक मुख्याध्यापक यांना नाव नोंदणी करण्यासाठी सुविधा दिनांक म्हणजे तेही नाव नोंदणी करू शकतात. ही सुविधा दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून उपलब्ध करून देण्यात येत आहे. आणि लिंक तीच आहे बघा, आपण जे शिक्षक बांधव ऑनलाईन नाव नोंदणी करत आहेत, तीच लिंक आहे. त्यांनी या ठिकाणी सांगितलं बघा, एक एक मे दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजेपासून उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे हे जे रिटायरमेंटला येणार आहेत, ज्यांना चोवीस वर्ष पूर्ण होणार आहेत, ते देखील या ठिकाणी नाव नोंदणी करणार आहेत. तसेच सर्वांसाठी नाव नोंदणीची दिनांक बघा, सर्वांसाठी आता जे काही शिक्षक बांधव राहिले असतील नाव नोंदणीचे, ऑनलाईन नाव नोंदणी करण्याचे, त्यांची सर्वांसाठी सहा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. मे पर्यंत याची मुदतवाढ होती, आता ती मुदतवाढ वाढवण्यात आली, आता सहा मे पर्यंत करण्यात आली आहे. तर अशा पात्र शिक्षक मुख्याध्यापक यांना निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करण्याबाबतच्या सूचना आपल्या कार्यक्षेत्रातील चारही गटातील शिक्षक मुख्याध्यापक संवर्गातील संबंधितांना आपल्या सर्व निदर्शनात आणून द्यावे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे याची शेवटची मुदत सहा मे दोन हजार पंचवीस अशी सांगितली गेली आहे. सर्वांनी नाव नोंदणी करण्या अगोदर आपल्या शालार्थ पोर्टलवरील आपलं मराठीत नाव, मोबाईल नंबर आणि जीमेल I D update करावं, त्यानंतरच हे ऑनलाईन प्रोसिजर त्या ठिकाणी होत असते. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.